अमरावतीच्या राजकीय रंगमंचावर आज पुन्हा एकदा नेहरू मैदानाचा मुद्दा गाजला आणि त्याची ठिणगी पेटवली ती भारतीय जनता पक्षाने. डॉक्टर नितीन धांडे यांच्या नेतृत्वात आज श्रमिक पत्रकार भवन येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत भाजपाने काँग्रेसवर तीव्र आरोपाची सरबत्ती केली. काँग्रेसने अमरावतीत पत्रकार परिषद घेऊन भाजपाला बदनाम करण्याचा प्रयत्न केल्याचे स्पष्ट मत डॉक्टर नितीन धांडे यांनी काँग्रेसच्या खोडके दाम्पत्याला थेट प्रश्न विचारले. नेहरू मैदानावर कमर्शियल कॉम्प्लेक्स बांधण्याचा प्रस्ताव तुम्हीच ठेवला होता, मग आता भाजपावर आरोप का? या पत्रकार परिषदेत भाजपाने काँग्रेसच्या राजकीय षडयंत्रावर जोरदार पलटवार केला.
अमरावतीत भाजपाच्या पत्रकार परिषदेने शहरातील राजकीय वातावरण तापवलंय. डॉक्टर नितीन धांडे यांच्या नेतृत्वात श्रमिक पत्रकार भवनात पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी भाजपा नेते शिवराय कुलकर्णी, किरण पातुरकर, राधा कुरील आणि बादल प्रामुख्याने उपस्थित होते. पत्रकार परिषदेत बोलताना डॉक्टर नितीन धांडे म्हणाले की काँग्रेसने पत्रकार परिषद घेऊन भाजपाला बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं आहे. महानगरपालिकेच्या अलीकडील आढावा बैठकीत आमदार संजय खोडके आणि आमदार सुलभा खोडके यांनी नेहरू मैदानावर कमर्शियल कॉम्प्लेक्स बांधण्याचा प्रस्ताव मांडला होता. मात्र पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या बैठकीतच स्पष्ट भूमिका घेत सांगितले की नेहरू मैदान ही अमरावतीची धरोहर आहे. या ठिकाणी कोणतंही व्यापारी संकुल उभारलं जाणार नाही. यानंतरही काँग्रेसने भाजपावर टीका केली आहे आणि हाच मुद्दा भाजपाने आज जोरदारपणे उपस्थित केलाय. डॉक्टर धांडे म्हणाले की काँग्रेसवाल्यांनी आमच्यावर आरोप करण्याऐवजी आपल्या नेत्यांना विचारावं की प्रस्ताव त्यांनीच का ठेवला.
सगळ्यांना नमस्कार. आज ही जी पत्रकार परिषद आपण घेतो आहे त्याच्याकरता तुम्हाला मुद्दा माहीतच आहे की काल काँग्रेसने नेहरू मैदानाबद्दल जे भारतीय जनता शहर जिल्ह्यांनी आपली भूमिका 12 तारखेला क्लिअर केली होती, त्यांनी पण नेहरू मैदानावर त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. पण त्यांचं एक असं मत होतं की बाबा तुमचे जे पालकमंत्री आहेत त्यांचं की खोडकेंचं कोणाचं खरं आहे, असं त्यांचे एक प्रश्न विचारला. आमचे जे पालकमंत्री आहे बावनकुळे साहेब यांनी परवाला त्यांची जी भूमिका आहे ती स्पष्ट केलेली आहे. भाजपची भूमिका स्पष्ट आहे की नेहरू मैदान असो किंवा आपले बाकीचे 3 मैदान जे आहेत, जे आपल्या अमरावतीचे धरोहर आहे, ज्याला इतिहास आहे, त्यांना डिस्टर्ब करायचं नाही. त्याच्या व्यतिरिक्त पुष्कळ जागा आहेत, ते आपण शोधू शकतो, तज्ज्ञांनी ते पाहून ठेवावं आणि तिथे आपल्याला जे करायचं आहे कमर्शियलायझेशन म्हणा, डेव्हलपमेंट म्हणा, ते आपल्याला करता येईल त्या जागेवर. पण ज्या जागेला इतिहास आहे, ज्या जागेवर समजा एक सभा घ्यायची आहे तर आज अमरावतीमध्ये सेंटरमध्ये सभा घ्यायची एकच जागा आपल्याजवळ नेहरू मैदान उरलेलं आहे. अशा जागेवर समजा आपण कमर्शियलायझेशन केलं तर मग जागा कुठे राहील आपल्याला काही सभा घेण्याकरता, काही कार्यक्रम घेण्याकरता? धरोहर आहे, आपला इतिहास आहे, तर तो आपण त्याला जोपासायला पाहिजे, त्याचं आपण क्लेनलीनेस करायला पाहिजे, त्याला मेंटेन करायला पाहिजे. पण तिथे कमर्शियलायझेशन होणार नाही. ही भाजप शहराची जी भूमिका होती, जी 12 तारखेला मी काही कारणास्तव येऊ शकलो नव्हतो, पण माझी पण हीच भूमिका आहे. आमचे प्रवक्ते जे आहेत त्यांनी ही भूमिका घेतली होती त्या दिवशी, तीच माझी भूमिका आहे. आणखी त्याच्यावरचा बावनकुळे साहेबांची जी भूमिका आहे ती त्यांनी पण स्पष्ट केलेली आहे. 13 तारखेला त्यांनी ती स्पष्ट केलेली आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही दुमत नसायला पाहिजे आणि काही कोणी काँग्रेसनी समजा त्याच्यावर काही फाटे फोडत असेल काँग्रेस तर ते चुकीचं आहे, त्यांनी असं करू नये.
याचबरोबर भाजपाने सांगितले की अमरावती शहरातील चारही प्रमुख मैदान पूर्ण सुरक्षित आहेत. महानगरपालिकेत भाजपाचं बहुमत आल्यानंतर या सर्व मैदानांचा सर्वांगीण विकास केला जाईल. पत्रकार परिषदेत शिवराय कुलकर्णी यांनी देखील काँग्रेसवर निशाणा साधलाय. ते म्हणालेत की मनपामध्ये कचरा ठेकेदारी करणाऱ्या कचरा सेठच्या कारभारावर काँग्रेसचे नेते गप्प का आहेत? भाजपाने पुढे सांगितलं की महानगरपालिका क्षेत्रातील ऐतिहासिक वास्तूंच्या दुर्लक्षाकडे आता दुर्लक्ष होणार नाही. लवकरच मनपा प्रशासन आणि मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदन देऊन या वास्तूंच्या विकासाकरिता मागणी केली जाईल.
राहुल गांधींना जशी फेक नॅरेटिव्ह पसरवण्याची सवय झालेली आहे, त्या विकृत रोगाची लागण अमरावती शहर काँग्रेसला झालेली आहे. त्याच्यामुळे काल नेहरू मैदानाचा विषय घेऊन टोटली फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न काँग्रेसजनांनी अमरावतीमध्ये केलेला आहे. कालच्या पत्रकार परिषदेमध्ये जे चेहरे होते त्यातले काही चेहरे आयडिओलॉजी आयडिओलॉजी फार मोठी असं सांगणारे हे आपल्या स्वार्थासाठी इतर पक्ष फिरून आलेले आहेत आणि काही चेहरे असे होते की जे पराभवाच्या भीतीने कालपर्यंत कोणी तिकीट देता का तिकीट करत सर्व दरवाजांमध्ये फिरून आलेले होते आणि हे पराभवाच्या छायेत असल्यामुळे यांना सर्व पक्षाचे दरवाजे बंद होते आणि अखेर आता पर्याय नसल्यामुळे पुन्हा डुबत्या जहाजामध्ये जाऊन हे चेहरे बसलेले होते. काल ते भाजपावर आरोप करत होते. या नेहरू मैदानाच्या प्रकरणामध्ये चंद्रशेखर बावनकुळे हे स्वतः पत्रकारांच्या समोर आले आणि तुमच्या समोर त्यांनी ही अमरावतीच्या एकात्मिक विकासाची योजना काय आखली होती, काय मांडली होती, त्याचा अर्थ काय काढला गेला आणि मैदानांच्या बाबतीतली स्पष्ट भूमिका त्यांनी अत्यंत क्लिअर शब्दांमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त केलेली आहे. ती व्यक्त केल्यानंतर आपल्या हाती काही राहिलं नाही म्हणून काल एक अत्यंत खोटे आरोप हे भाजपावर लावण्याचा केविलवाणा प्रयत्न काँग्रेसच्या नेत्यांनी केला आहे. आता त्याच्यात आम्हाला शहर भाजपाला, भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी सल्ला दिला आहे की तुम्ही तुमच्या पालकमंत्र्यांना प्रश्न विचारा. आम्हाला प्रश्न विचारायला सांगणाऱ्यांना आमचं प्रति आव्हान आहे की त्यांनी आम्हाला प्रश्न विचारण्याच्या ऐवजी पहिले त्यांनी काही आमच्या मनातले जे प्रश्न आहेत ते त्यांच्या नेत्यांना विचारले पाहिजे. त्यांच्या नेत्यांनाच त्यांनी प्रश्न विचारले पाहिजे. त्या प्रश्नांची उत्तर केवळ आम्हाला नाही तर पूर्ण अमरावतीकर जनतेला त्या प्रश्नांची उत्तरे पाहिजे आहेत. त्या उत्तरांमध्ये जे जे आरोप भाजपवर त्यांनी केले ते सगळे आरोप त्याच उत्तरांमध्ये दडलेले आहेत. उदाहरणार्थ अमरावतीमध्ये कचऱ्याचे ढीग आहे, घाणीचं साम्राज्य आहे आणि कचरा आहे, नेहरू मैदानात कचरा आहे. हे मांडत असताना छुपा अजेंडा काय आहे काँग्रेसचा? तर छुपा अजेंडा काल तुम्ही बातम्यांमध्ये छापलेला आहे. छुपा अजेंडा हा आहे की कचरा वहनाचा नवीन कंत्राट दिला जाणार आहे. आता कचरा वहनाचा कंत्राट अमरावतीमध्ये कोणाच्या बगल बच्च्याजवळ आहे हे काँग्रेसने जाहीर करा. कचरा वहनाचा कंत्राट कोणाकडे होता, कोण सांभाळत होतं, मग कचऱ्याचे ढीग कोणामुळे लागलेले आहे? इतकंच नाही तर जे जे कचऱ्याचे ठेकेदार आहेत हे ठेकेदार कोणाचे आहेत हा प्रश्न पहिले याच काँग्रेसवाल्यांनी आपल्या नेत्यांना विचारावा आणि याचं उत्तर जनतेला द्यावं. यांच्या चिंता ज्या आहेत, यांच्या चिंता नेहरू मैदान नाही आहे, यांची चिंता महानगरपालिकेची इमारत नाही आहे, यांची चिंता याच्या मागे ठेकेदार कोण आहे. आता या अशा तऱ्हेची इमारत बांधली जावी हे वक्तव्य आलं, या वक्तव्यावर प्रत्येकाने आपली आपली भूमिका मांडली, पण हे वक्तव्य करणाऱ्याच्या मागे मेंदू कोणते होते याचं उत्तर काँग्रेसने दिलं पाहिजे. अमरावतीमध्ये महानगरपालिकेच्या ताब्यातल्या जागा आणि त्या जागांवर झालेलं बांधकाम, त्या जागांचा झालेला धंदा हा कोणी आतापर्यंत केला, ते कोणाचे कार्यकर्ते आहेत, ते निवडणुकीत कोणाचं काम करतात, कोणाच्या सोबत फिरतात, तो कंपू याच्या मागे होता की नाही, याही हे सगळं वदवण्याच्या मागे तो कंपू होता की नाही याचे उत्तर देखील काँग्रेस जनांनी दिले पाहिजे. काँग्रेसने आम्हाला प्रश्न विचारायला लावण्यापेक्षा आमच्या नेत्याला आम्हाला प्रश्न विचारण्याची गरजच नाही. आमच्या नेत्यांनी जी काही भूमिका आहे ती अत्यंत स्पष्ट शब्दांमध्ये सविस्तरपणे मांडलेली आहे.
नेहरू मैदानावरील काँग्रेसचा प्रस्ताव, पालकमंत्र्यांची स्पष्ट भूमिका आणि भाजपाचा पलटवार या सर्व घडामोडींमुळे अमरावतीत राजकीय तापमान पुन्हा चढलं आहे. नेहरू मैदान जपायचं की विकायचं हा आता अमरावतीकरांचा प्रश्न बनला आहे. आता पाहावं लागेल की मैदानाच्या संरक्षणासाठी ही लढाई कोण जिंकतं, जनता की राजकारण?